आपण बोलणार आहोत मुलींमध्ये पाळी येण्यास उशीर होण्याची कारणे. तर पाळी यायला उशीर होण्यासाठी बरेच कारणं आहेत, पण जे कॉमन आहेत तर त्याच्यामध्ये पहिलं कारण म्हणजे वेट. एक तर मुलगी अंडरवेट किंवा ओव्हरवेट असणे, म्हणजे मुलगी जर तिचं जे नॉर्मल वेट पाहिजे त्याच्यापेक्षा जर तिचं वजन कमी असेल किंवा जास्त असेल तर पाळी येण्यास उशीर होतो. दुसरं मेन कारण म्हणजे हार्मोनल इम्बॅलन्स. फॉर एक्झाम्पल, जर मुलीला हायपोथायरॉइडिझम असेल, म्हणजेच थायरॉईडशी कन्सर्न जर काही प्रॉब्लेम असेल तर त्याच्यामुळे सुद्धा पाळी येण्यास उशीर लागू शकतो. त्यासोबत जर जेनेटिक कारणही असू शकतं, जसं की त्या मुलीची आई, मावशी, आजी ह्यांना जर मूळतः पाळी उशिरा आली असेल तर तसंच ट्रायड आपल्याला त्या मुलीमध्येही जाणवू शकतो. पण जर आपल्या मुलीला पंधरा वर्ष पूर्ण होऊनही पहि एकदाही पाळी आली नसेल तर आपण आपल्या डॉक्टरांशी संपर्क साधून त्याबद्दलचा योग्य तो औषध उपचार केला पाहिजे. Thank you.